महाराष्ट्र केसरीचं मैदान आणि या मैदानातील सेमी क्रमांक आठ सुटला आणि सेमी क्रमांक आठमध्ये दोन गाड्यामध्ये काटाकीर अशी लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत. एकीकडे होती चिमण्या आणि साईची गाडी, तर विरुद्ध गाडी होती बकासुर आणि शेसवडीची रायफलची गाडी. बकासुर आणि आणि रायफलची गाडी, दोन्ही गाड्यामध्ये काटाकीर अशी लढत झाली मित्रांनो. आता सेमी सुटला आहे आणि शेवटच्या क्षणाला असं दिसतंय की चिमण्या आणि साईनं निकाल घेतला आहे. बघा मित्रांनो, पी थ्री लाईव्हला तुम्ही पाहू शकता आणि नक्की बाजी कोणी मारली हे कमेंट करून नक्की सांगा. पण असं दिसतंय की बकासुर आणि रायफलची हार झालेली आहे तोंडावरती. बघूया, सेमी बघा आणि तुमचं मत काय, नक्की बाजी कोणी मारली आणि बकासुरची हार का झाली असावी, कमेंट करून नक्कीच सांगा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. चिमण्या आणि साईला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर बकासुर आणि रायफलला पुढील मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा.